जत शहरातील एस टी कॉलनी व पत्रकार नगर परिषद मधील गटारीचे सांडपाणी चक्क उघड्यावर सोडण्यात आले असून त्यामुळे परिसरात सांडपाण्याचे तळे साचले आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दलदल होऊन दलदल होऊन झाडे झुडपे वाढली आहेत. डासांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. जत नगरपालिकेच्या या अनागोंदी कारभाराबद्दल नागरिकांमधून मात्र तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. जत शहरातील एस टी कॉलनी या ठिकाणी नव्याने गटारीचे काम करण्यात आले आहे. या गटारीचे सांडपाणी पुढील गटारीत न सोडता उघड्या जागेवर सोडले आहे. यापूर्वीही पत्रकार नगरमधील सांडपाणी उघड्यावर सोडल्यामुळे या परिसरात मैलायुक्त सांडपाण्याचे तळे साचले आहे. त्याची सर्वत्र दुर्गंधी पसरलेली असते. सांडपाण्यामुळे मोठ्या प्रमाणात झुडुपे वाढून दलदल झाली आहे. दलदलीची दुर्गंधी सर्व परिसरात पसरते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डासांचाही प्रादुर्भाव झाल्याने परिसरात वारंवार तापाचे रुग्ण आढळून येत आहे. गटारीचे सांडपाणी पुढील गटारीत सोडण्याबाबत पालिकेचे मुख्याधिकारी अधिकारी लक्ष्मण राठोड तसेच बांधकाम विभागाचे अभियंता आरिफ तांबोळी यांना वारंवार सांगूनही त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. सदर गटारीचे बांधकाम करणारे ठेकेदार यांनाही याबाबत सांगितले होते, मात्र त्यांच्याकडूनही अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. नगरपालिका ही नागरिकांना आरोग्य सुविधा व स्वच्छता प्रदान करणारी संस्था आहे. मात्र जतच्या नगरपालिका स्वच्छतेचा असा बोजवारा उडाला असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात टाकण्याचं काम पालिकेकडून केले जात आहे. या सर्व प्रकाराची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.